नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. आज आपण आजीच्या पारंपरिक पद्धतीनं झणझणीत असे धपाटे कसे करायचे ते बघूया. त्यासाठी हे मी साहित्य घेतले बघा, हिरवी मिरची, लसूण, जिरे, ओवा आणि ही चिरलेली कोथिंबीर. तर सगळ्यात अगोदर आपण ही हिरवी मिरची आणि लसूण, जिरे टाकून छान असं जाडसर वाटून घेऊ. मिरच्यांचे आपण दोन दोन तुकडे करून घेऊ, म्हणजे व्यवस्थित असे वाटल्या जातील. हा लसूण टाकू, हे जिरे आहेत ते जिरे टाकूया आपण. आता हे दोन्ही तिन्ही जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घ्यायचे या पद्धतीनं. बघू शकता, एकदम बारीक पेस्ट काही केलेली नाही, जाडसर असं हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळायला घेऊ. आता हे मी चार वाटी ज्वारीचं पीठ घेणार आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जेवढं ज्वारीचं पीठ त्याच्या निम्मे गव्हाचं पीठ आणि गव्हाच्या निम्मे बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला. तर मी हे चार वाटी ज्वारीचं पीठ घेते, त्यानंतर दोन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. हे छान असं आपण चाळून घेऊ. हे गव्हाचं पीठ घेते मी दोन वाट्या. आता ज्वारीचं आणि गव्हाचं पीठ चाळून झालेलं आहे. आता ही एक वाटी बेसन पीठ, माझ्याकडं थोडंसं कमीच आहे बेसन पीठ, किंचितसं वाटी भरायला कमी आहे. हे बेसन पीठ पण आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे.
हे सगळे पिठं आपण सुरुवातीला छान असं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये टाकू आपण हळद, एक चमचा हळद टाकली मी. आणि हा जो ठेचा आहे हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचा, तो ठेचा टाकू. त्यानंतर टाकू ही आपली भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर खूप जास्त टाका, त्याच्यामुळं चव आपल्याला एकदम छान अशी येते. त्यानंतर हा जो ओवा आहे, हा ओवा एक चमचा घेतलेला आहे, मोठा एक चमचा पोहे खाण्याचा, तो चांगला असा हातावर चोळून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे ह्या ओव्याचा जो सुगंध आणि त्याची चव जी आहे ती आपल्या धपाट्यामध्ये छान अशी उतरते. त्यानंतर हे लाल तिखट टाकू आपण दोन चमचे चवीसाठी आणि चवीपुरतं मीठ. हे टाकलेलं सगळं साहित्य आपल्याला या पिठामध्ये छान असं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. मस्त मिसळून झालं आहे बघा आता हे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि याचा छान असा घट्टसर गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. एकदम छान असं मळून घ्यायचं आहे हे. पाणी एकदम थोडं थोडं टाकायचं आहे, नाहीतर पातळ होऊन जाईल आपलं हे पीठ. बघा असा छान असा आपला हा गोळा तयार झालेला आहे.
जिरे आणि ओव्याचा खूप छान असा सुगंध यायला लागला या पिठाला. आता हा जो गोळा आहे आपला पीठ मळून झालेला, हा थोडा वेळ आपण झाकून ठेवूया एक दहा मिनिटासाठी. तोपर्यंत आपण इकडं बघा पोळपाट घेतलेला आहे आणि त्याच्यावर असा धपाटे करण्यासाठी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, तो चांगला ओला करून घेतला आहे मी. गॅस आपण चालू करूया, तवा गरम होतोय तोपर्यंत. आणि या कपड्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि या मळलेल्या पिठाच्या गोळ्यापैकी एक छोटासा गोळा काढून घेऊ. मस्त असा हातावर त्याला छान असं थापून घेऊ गोल. आणि आता आपल्याला थोडंसं हाताला पाणी लावून हे छान असं पातळ थापून घ्यायचं आहे. मस्त बोटांच्या साहाय्यानं छान असं हे पसरून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही तळहाताच्या साहाय्यानं पण तुम्हाला येत असेल तर करू शकतात. एकसारखं सगळीकडून होईल असं बघायचं आहे, कुठं जाड कुठं पातळ असं नाही झालं पाहिजे. आणि आता हे थापून झालेलं आहे, याला मधोमध असं एक छान आपण छिद्र पाडून घेऊ. बघा आपला तवा चांगला आता गरम झालेला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकू आणि या कपड्याला उचलून आपण हे जे थापलेलं धपाटं आहे ते आपण तव्यावर पसरून घेऊ. आता या धपाट्याच्या मधोमध जे छिद्र आहे त्यात आपण थोडंसं तेल सोडू आणि साईडनं पण थोडंसं दोन चार थेंब आपण तेल टाकूया आणि त्यावर एक झाकण ठेवून त्याला एक छान अशी वाफ येऊ देऊ.
बघूया आपण. मस्त छान भाजलं आहे आपलं धपाटं. आता आपल्याला दोन्ही बाजूनी तेल लावायचं आहे आणि छान असं खरपूस आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मस्त आपलं हे धपाटं बघा खरपूस असं छान भाजून झालेलं आहे. आता याच पद्धतीनं आपण बाकीचे सगळे धपाटे करून घेणार आहे. बघूया झाकण काढून. एकदम छान. तेल लावून घेऊ. गॅसची फ्लेम जर आपण जास्त मोठी ठेवली तर धपाटे आपले पूर्णपणे आतून भाजले जात नाहीत, त्याच्यामुळं थोडंसं कमी जास्त असं गॅसची फ्लेम ठेवतच आपल्याला धपाटे भाजायचेत. बघा.
प्रत्येक वेळेला आपल्याला हा जो कपडा आहे त्या कपड्यावर थोडंसं थंड पाणी आपल्याला शिंपडायचं आहे आणि मगच त्याच्यावर आपल्याला दुसरा धपाट्याचा गोळा घ्यायचा आहे करायला. किती सुंदर होत आहेत आपले हे धपाटे बघा. एकदा का तवा चांगला तापला की मग आपले धपाटे हे एकदम पटपट पटपट व्हायला लागतात. तर बघा अशा पद्धतीनं आपले हे आजीच्या पारंपरिक पद्धतीचे झणझणीत असे धपाटे आपले तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहेत. खायला पण एकदम अप्रतिम असे लागतात हे. आणि हे दह्या दही आणि शेंगदाण्याची चटणी याच्याबरोबर गरम गरम असं खायला द्यायचे. मुलंही आवडीनं खातात हे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.